वैजापूर गंगापूर तालुक्यात पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर बनला असून पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना वणवण करत भटकावे लागत आहे. यातच गंगापूर वैजापूर तालुक्यातील 102 गावांची तहान भागावी म्हणून नांदूर मधमेश्वर पाटबंधारे कार्यालयाला पिण्याच्या पाण्यासाठी आवर्तन सोडावे अशी मागणी करण्यात आली. मात्र यावर कुठलाही निर्णय न झाल्याने गेल्या 6 दिवसांपासून विविध मार्गाने आंदोलने सुरू आहेत. तरीही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप प्रसंगी आंदोलकांनी केला आहे. 3 तारखेला जवळपास 2000 नागरिकांनी नांदूर मधमेश्वर कालव्यावर डोक्यावर हंडे ठेवत आक्रोश मोर्चा काढला होता. दुपारी 12 वाजता हा मोर्चा नांदूर मधमेश्वर कार्यालयावर धडकला. मात्र सायंकाळपर्यंत जबाबदार अधिकारी हे कार्यालयात निवेदन स्वीकारण्यासाठी आलेच नाही. यामुळे सायंकाळी मोर्चाचे रूपांतर साखळी उपोषणात करण्यात आले. यानंतर रात्री उशिरा अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा केली, मात्र तोडगा निघाला नाही. यानंतर आंदोलकांनी साखळी उपोषण सुरूच ठेवले. प्रशासनाने दिवसे उलटून गेली तरीही अधिकाऱ्यांनी आंदोलकांकडे फिरकून बघितले नाही. पुन्हा मंगळवारी NMC कार्यालयावर महिलांनी हंडांचा मोर्चा धडकवला, त्यातही तोडगा निघाला नाही. आता आंदोलकांनी आक्रमक होत वक्ती येथे बुधवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास कोरड्या पाटावर बादली मोर्चा धडकविला. याप्रसंगी नागरिकांनी कोरड्या पाटात आंघोळ करून प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. तर वक्ती, नांदूरढोक, सावखेडगंगा, मुद्देश वाडगाव, शिरसगाव या 5 गावांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेत याबाबत ठरावही घेतला आहे. तर या गंभीर बनलेल्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर प्रशासन दखल घेईल का, पाणी सोडेल का, हे आता बघायजोगे असेल.
बहिष्कार, बहिष्कार, बहिष्कार. येत्या 10 तारखेपर्यंत आपल्या जर नांदूर मधमेश्वर कॅनलला पाणी सोडले नाही तर येत्या 13 तारखेला जी निवडणूक लोकसभा निवडणूक होणार आहे त्यावर पूर्ण गाव एकजुटीने बहिष्कार करण्याचं ठरवलेले आहे. सर्व महिलांनीही हेच ठरवले आहे की आपण 13 तारखेला कोणीही मतदान करणार नाही. जर आपल्या कालव्याला पटकन पाणी आले नाही, आपल्या नांदूर मधमेश्वर कॅनलला पटकन पाणी आले नाही तर आपण येत्या 13 तारखेला कोणीही मतदान करणार नाही. आम्हाला पाणी द्या तुम्ही, मग मतदान घ्या.
मी वक्ती ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर सूचित करू इच्छितो की आम्ही वक्ती येथील ग्रामस्थांनी सर्वानुमते येणाऱ्या लोकसभेच्या मतदानावर जाहीर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. याचं कारण असं की आम्हाला पिण्यासाठी पाणी नसून त्या संदर्भात आम्ही प्रशासनाला जल आंदोलन समितीच्या वतीनं आधार या जलदूत समितीच्या वतीने वेळोवेळी प्रशासनाला कळवलं तरी आमची कुठलीही दखल घेत नसल्यामुळे शेवटी आम्ही या निर्णयापर्यंत पोहोचला असून आम्ही या निर्णयावर ठाम आहोत.
मी वक्ती ग्रामस्थांच्या वतीनं असं सूचित जाहीर करू इच्छितो की येणारी लोकसभा मतदान 13 मे रोजी आम्ही मतदानावर ग्रामस्थ संयुक्तिकृते बहिष्कार टाकणार आहोत. याचं कारण असं की आम्हाला नांदूर मधमेश्वर जे हक्काचं पाणी आमचं ते उन्हाळी आवर्तन आम्हाला मिळत नाही आणि ते मिळण्यासाठी आम्हाला वारंवार आम्ही आंदोलनही केले जलदूत समितीमार्फत, तर त्यांच्याही म्हणल्यालाही सुद्धा सरकार दाद देत नाही आणि आम्हाला उन्हाळी आवर्तन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मतदानाच्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याच्या प्रक्रियेस बांधील आहोत आणि आम्ही मतदान करणार नाही, करणार नाही, करणार नाही. कारण की आमच्या गावचा वक्ती ग्रामस्थांचा पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीचे जे हातात आलेले पिकं ती वायाला म्हणजे चाललेली आहेत आणि ती नेस्तनाबूत होत आहेत. याला सर्वस्वी सरकार जबाबदार आहे आणि आम्हाला पाणी तात्काळ सोडण्यात यावं. 10 तारखेपर्यंत जर आम्हाला पाणी मिळालं नाही तर आम्ही येणाऱ्या लोकसभेच्या 13 तारखेच्या मतदानावर सामूहिक बहिष्कार टाकणार आहोत.
या सुरू आंदोलनाबाबत गंगापूरचे आमदार प्रशांत बंब यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी अधिकाऱ्यांनी बेकायदेशीररित्या पाणी अडवले असल्याचा आरोप केला आहे. यासोबतच तात्काळ पाणी सोडा, अन्यथा एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली तर अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करू अशी चेतावणी देखील दिली आहे.
आमदार साहेब, नांदूर मधमेश्वर कालव्यातून पिण्याच्या पाण्यासाठी लोक आंदोलन करतायत आणि गेल्या काही दिवसांपासून आंदोलन सुरू आहे आणि दुसरीकडे नाशिकमधून त्याला विरोध होतोय, म्हणजे नाशिकमधून अधिकाऱ्याने नकार दिलेला आहे, पण तुमच्या मतदारसंघातले लोक, वैजापूरमधले लोक आता धरणावर कालव्यावर जाऊन आंदोलन करतात, काय परिस्थिती सांगा.
बघा काय असतं, सरकार निर्णय घेतं ते समन्यायी पाण्याची वाटप आणि माझ्या विरोधात जितक्या याचिका होत्या माननीय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून समन्यायी पाण्याची वाटप करावी असा निर्णय दिलेला आहे. तरीसुद्धा काही अधिकारी जाणून बुजून कायमस्वरूपी, त्यांना फक्त इतकं माहिती आहे ही वेळ निघून गेली की आमचं काही होत नाही. मी त्यांना ताकीद देऊ लागलो आणि समजून सांगू लागलो की जे समन्यायी पाण्याची वाटप आहे प्रत्येक धरणावरचे रिझर्वेशन्स फिक्स आहेत. विनाकारणचं पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली पाणी अडवणं, त्याच्यामुळे जर एकही आत्महत्या शेतकरी महोदयांनी केली तर त्या अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा टाकण्यात येईल. कारण सुस्पष्ट भाषेमध्ये दिलेलं आहे सुप्रीम कोर्टाने निकाल. आणि प्रत्येक धरणावर इरिगेशनचं किती, पिण्याचं पाणी किती, हे मान्य आहे की पिण्याच्या पाण्याकरता धरणांवरचे आरक्षण असतात, पण प्रत्येक धरणावर किती आरक्षण असतं ते सोडून फक्त तिकडच्या धरणावर इरिगेशन करायचं आणि इकडच्या धरणावर फक्त नांदूरमधच्या धरणावर फक्त पिण्याच्या पाण्याचं आरक्षण टाकावं, हे कायदेशीर आहे, कायदेशीर नाही आणि घटना बाह्य आहे.
थांबा ना, येऊ दे, तो प्रस्ताव गेला.
म्हणून मी त्या सर्व अधिकाऱ्यांना ताकीद देतो, इलेक्शनचा त्यांनी गैरफायदा घेऊन असला कोणताही अजब निर्णय घेऊ नये. जे काही रिझर्वेशन असतील सर्व धरणावर इक्विटेबल टाकावे, इरिगेशन करता पाणी वापरू द्यावं, नसता त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा टाकला जाईल.
बर, राजकीय धमक्या किंवा दबाव आणि त्याचबरोबर अधिकाऱ्यांची मनमानी या दोन्ही गोष्टींमुळं मराठवाड्यातल्या लोकांना भर दुष्काळामध्ये पाणी मिळत नाही पिण्यासाठी.
बघा, विषय असा आहे, जेव्हा एखाद्या गोष्ट येते तर राजकीय दबाव वगैरे काही चालत नसतो. अधिकाऱ्यांनी जे लेजिटिमेट आहे, जे कायदेशीर आहे त्या बाबीमध्ये त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. परंतु मुद्दाम मी तर इथपर्यंत दावा करतो, हे जे अधिकारी असे निर्णय घेतात ना, यांच्या शेकडो एकर जमिनी तिकडे आहेत वेगवेगळ्या नावाने, आणि म्हणून इतक्याशा गोष्टी करता स्वतःच्या जमिनी आणि त्यांचे हे राहावे म्हणून ते असे निर्णय घेतात, उटपटांग निर्णय, आणि इलेक्शनचा गैरफायदा घेऊ लागले. मी त्यांना पुन्हा एकदा ताकीद देतो की नांदूर मधमेश्वरचं पाणी तुम्ही बेकायदेशीर अडवता आहात, ते त्वरित त्यांनी सोडावं.
ओके, thank you, धन्यवाद.